नमस्कार मंडळी, माझं नाव विनिता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया आणि आजचा व्हिडिओ होणार आहे डीप क्लिनिंगचा, म्हणजेच रुचिकाची रूम आहे त्याचं मी असं डीप क्लिनिंग करणार आहे, कारण की आता कसं गौरी गणपती येणार आहे तर सगळ्या घराची डीप क्लिनिंग करायची आहे. तर सुरुवातीला आज मी रुचिकाचा रूम घेतलेला आहे डीप क्लिनिंगसाठी. तर आता हिचं म्हणजे इथं आहे ना तिचं कपाट आता मोकळं करते, म्हणजे सगळे कपडे काढून घेते मी कपाटातले. तर आहे ना मी दरवेळेस आहे ना जे घरामधले जे कपाटं असो किंवा भिंती असो ह्या आहे ना घासत असते. म्हणजे घासत म्हणजे कसं, एकतर कॉलिन आपल्याकडे जो स्प्रे येतो त्याने किंवा दुसरं कोणताही जो स्प्रे असतो त्याने ना व्यवस्थित, किंवा हेही ना जर नसलं तर सरळ विम लिक्विड घेत असते मी आणि त्याने ना घासत असते. तर बघू शकता आता इथे ना एकच किंवा 2 महिने तरी झाले असतील हिचं रूम म्हणजे जे कपाट आहे ते आवरून धूळ बघू शकता तुम्ही किती लगेच बसते धूळ. तर आता आहे ना इथे मी सगळं आहे ना असं स्प्रे मारून घेणार आहे आणि जे आपलं घासणी असते बघा स्कॉच ब्राईट, तर त्याने ना व्यवस्थित असं आहे ना मी घासून घेत असते. त्याच्याशिवाय ना हे निघत नाही. जर नुसतं आपण ओला कपडा वगैरे जर मारला ना तर हे निघत नाही. तर मी दरवेळेस आहे ना ह्याच पद्धतीने ना कपाट म्हणा किंवा भिंती म्हणा ह्याच पद्धतीने ना मी घासून पुसत असते. तर आता आहे ना इथे ना व्यवस्थित असं सगळं घासून घेणार आहे मी आणि त्याच्यानंतर मग आहे ना पाणी आणि फडकं एक छानपैकी कॉटनचं कापड घ्यायचं, त्याने कसं मग ऑब्झर्व होतं जे पाणी आहे ते. त्याच्यानंतर मग आहे ना मी हे पाण्यामध्ये ना कापड पिळून व्यवस्थित आहे ना असं सगळं आतमधून आहे ना हे कपाट आहे ना पुसून घेणार आहे. आणि मेन म्हणजे पुसून झाल्यानंतर आहे ना काय करायचं की जो आपला कोरडा कापड असतो कॉटनचाच त्याने ना परत एकदा ना व्यवस्थित असं पुसून घ्यायचं. का तर आहे ना मग नंतरून ना असं वास वगैरे राहत नाही. आपण कशाने जरी पुसलं तरी पण आहे ना थोडासा असा ओलसर वास असतो ना तो नाही येत. म्हणून मग मी कधी पण आहे ना कोरड्या कपड्याने ना परत एकदा पुसून घेत असते. आणि मग एक 5 ते 10 मिनटं आहे ना पूर्ण कपाट आहे ना असं उघडं ठेवायचं आणि मग त्याच्यानंतर आहे ना आपले जे कपडे आहे ते व्यवस्थित असे लावून घ्यायचे. तर आता मी ना इथे सगळं करून घेते आणि नंतरून आहे ना तिचे जे कपडे आहेत ते सगळे असे वेगवेगळे करणार आहे मी. म्हणजे रोजचे कपडे, परत बाहेरचे जायचे कपडे, आणि कसं मग वेगवेगळं केलं की मुलं मग आहे ना गोंधळ करत नाही कपड्यांचा. तुम्ही आता बघितलं सुरुवातीला मी जे कपडे काढले होते रोजचे कपडे पण त्याच्यामध्येच मिक्स झालेले होते आणि तिचे वापरायचे जे बाहेर जाण्याचे कपडे होते ते पण तिने ते एकत्रच केलेले होते. तर आता ह्या पद्धतीने ना मी ना सगळ्यांना आता कपड्यांच्या पहिले मी ना आता कपाट कसं माझं पुसून झालेलं आहे, तर आता कपड्यांच्या आहे ना घड्या मी आता वेगवेगळ्या व्यवस्थित अशा करून घेणार आहे.
आणि इथे पडतोय पाऊस, कारण की ना इतकं सकाळपासून गरम होतंय, पाऊस पण पडतोय आणि त्यात एवढं असं गरम पण होतंय. पण काम करत असताना थोडंफार हे गरम होतं. तर चला आता इथे सगळे कपड्यांच्या आहे ना व्यवस्थित अशा घड्या करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर आहे ना कपाट आहे ना तिचं व्यवस्थित असं लावून घेणार आहे आणि मग लावल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. तर चला आता इथे आहे ना तिचं आहे ना कपाट आहे ना मी छानपैकी असं लावलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आता तिचे जे टॉप वगैरे आहे ते व्यवस्थित असे हँगरला लावलेले आहेत आणि जे कुर्ते आहे जर ते म्हणजे कसं घरी पण ते थोडेफार ती वापरते ते पण आहे ना मी घड्या करून हँगरला लावलेले आहेत. म्हणजे इथं जे रोजचे वापरायचे कपडे आहेत ना त्यात गोंधळ नको. आणि इथे आहे ना ऑर्गनायझर आणलेला आहे मी आणि त्यातच मग मी तिचे ना रोजचे कपडे आहे ना तर त्यात ठेवलेले आहे मी. म्हणजे कसं इकडचे पण कपडे आहे ना ती घड्या नको मोडायला म्हणून मग मी त्यातच ते ठेवलेले आहे. आणि खाली सुटकेसमध्ये तर बापरे हे तिचेच कपडे आहे सुटकेसमध्ये सुद्धा, तर ते पण आहे ना कधीतरी लागतात ना म्हणून मग मी ते ना सुटकेसमध्येच ठेवलेले आहे ते कपडे. तर असं छानपैकी तिचं कपाट मी आवरलेलं आहे. कसं वाटलं तेही सांगा. आणि तिचे पर्स आणि जे बेल्ट आहे तर ते ना असे साईडला मी लावून ठेवलेले आहे. तर आता मी रुचिकाचं आहे ना कपाट आवरून झालेलं आहे, म्हणजे आतमधून बाहेरून आहे ना मला आहे ना जसं मी आतमधून घासलं तसं मला बाहेरून घासायचं आहे, पण आतमधून छान असं झालेलं आहे. तर मी इथे एक पोटली बनवली आहे. तर आता या पोटलीमध्ये ना मी चंदनाची पावडर टाकली जी ओरिजिनल आहे ती. कसं म्हणजे मग रूम म्हणजे कपाट कसं आपण छान आवरलेलं आहे तर मी कपड्यांना असं मस्त असा हा चंदनाचा वास राहील. तर अजून पण इतका छान वास येतो, मी ते हातात घेऊन टाकलं ना तर पूर्ण रूम इतका हे झाला आहे चंदनाचा. आणि मी हे चंदन आहे ना बालाजीवरनं आणलं होतं, तर मग मी तेच आहे ना प्रत्येक म्हणजे जे कपाट आहे त्याच्यामध्ये मी ठेवत असते अशी पोटली. आणि कसं आपल्याला ही पोटली ना आपण जेव्हा काही मागवतो वगैरे ना ऑनलाईन तेव्हा येत असते, तर मी ही जपून ठेवते दरवेळेस. तर आता ह्या पोटलीमध्ये मी टाकलेलं आहे. आणि असं पण आहे ना पाऊच भेटतं चंदनाचं, तर आता मला बरेच दिवस झालेत ना भेटलं नाही, म्हणून मग मी हा आहे ना उपाय करत असते दरवेळेस. आणि ते जे गोळ्या असतात बघा कोणत्या त्या डांबर गोळ्या वगैरे त्या मी काही टाकत नाही, म्हणजे ना आमच्या घरात कोणालाच आवडत नाही, तो वासच सहन होत नाही, त्याच्यामुळे मग मी ना हा उपाय करत असते मी. तर चला आता हे असं पण ठेवू शकतो आपण किंवा असं कपड्यांमध्ये पण ठेवू शकतो. छान असं आपलं कपाट आहे ना सुवासिक राहतं. तर चला आता लावते मी, तिचं कपाट मस्त असं झालेलं आहे आवरून, आता फक्त बाहेरून राहिले. आणि ह्या दोघांचं पण कपाट आवरून झालेलं आहे, त्यांचं पण मी कपाट दाखवते, कारण की ना काल आहे ना मला वेळ होता दुपारनंतर, मग मी तो त्यांचं कपाट परत वरती जे दोन कपाट आहेत ते पण आवरून घेतले, ते पण दाखवते. चला चला आता यांचं कपाट आणि हे रुचिकाच्या डिझाईन आहेत ते काय निघत नाही आहे, म्हणजे काच वगैरे साफ झालेली आहे बाहेरून वगैरे यांचं कपाट. तर आता आपण आतून बघूया.
हे स्वेटर वगैरे आणि यांचे कपडे हँगरला लावलेले आहेत मी, जे त्यांना दररोज लागत नाही ते. आणि त्याच्यानंतर हेच ऑर्गनायझर जे तुम्हाला म्हटली होती मी, ते दररोजच्या कपड्यांसाठी, म्हणजे मुलांचं इकडं तिकडं होत नाही. आणि यात पण त्यांचे कुर्ते वगैरे आहे. आणि अजून <laughs> बरेचसे कपडे त्यांचे धुवायला आहे शाळेचे वगैरे. तर असं आहे. आणि बाकीचे बाकीचे कपडे मी त्यांचे ना अशा याच्यामध्ये ठेवलेले आहेत. आणि यात माझ्या काही साड्या पण आहेत. मी असं ठेवते, जे साड्यांचं ऑर्गनायझर येतं ना त्याच्यामध्ये, म्हणजे व्यवस्थित आपल्या साड्या राहतात, धूळ वगैरे बसत नाही. सो मग असं ठेवते मी. आणि यांचे पण कपडे काही एका बॅगमध्ये आहे, म्हणजे जेव्हा पाहिजे तेव्हा फक्त जस्ट ते काढायचं आणि बस. त्याच्याकरता मग मी असं ठेवते. आणि हे रोजचे कपडे तर त्यांचे आहेच वापरायचे. तर असं आहे त्यांचं कपाट, हे आवरून झालेलं आहे. त्याच्यानंतर हे पण आवरून झाले, पण आता इकडचं सामान इकडं आल्यामुळे तर ते आता नंतर. आता इथले वरचं जे आहे ते सगळं पूर्ण आहे ना, काही माझी पुस्तकं आहेत, काही रुचिकाचे आहेत. सो हे आवरून झालेलं आहे पूर्ण. इथे आहे ना पुस्तकच आहे. त्याच्यानंतर इथे हा स्वामींचा फोटो आहे, तर तुम्हाला कंपनीत लावायचा आहे खरं ऑफिसमध्ये तो आहे. त्यातनंतर इथं ह्या दोघांचं तिघांचं म्हणजे सामान आहे जे शाळेचं वगैरे लागणारं ते. तर हे पण इथं छान असं आवरून झालेलं आहे. आणि हे आहेत माझे फोन, जुने काही फोन ठेवलेत मी, ते ॲक्च्युली ठेवत नसतात पण काही काही आहेत <laughs> असं आठवणी वगैरे म्हणून ते ठेवलेत मी. हा फोन खरंच खूपच छान आहे, हे बघा असा खूप मला तर फार आवडतो तो फोन, म्हणून ठेवला आहे. अजून माझ्या कपाटात तर 3 फोन आहेत, तर असं ठेवलेलं आहे. हे इथलं आवरलेलं आहे, वरचं पण माझं आवरून झालेलं आहे. फक्त म्हणजे बाहेरचं पुसायचं राहिलं, आतमधलं माझं आहे ना पुसून वगैरे झालेलं आहे. तर हिचं टेबलवरचं पण आहे ना झालेलं आहे बऱ्यापैकी, पण आता हे इकडचं सामान मी इकडं ठेवलेलं आहे म्हणून. आणि याच्या खाली आहे माझे जे गव्हाचं ज्या काय म्हणतो आपण गव्हाच्या गोण्या, सो त्या ठेवलेल्या आहे मी, कारण की तिथलं आहे ना पोर्शन रिकामा असतो म्हणून इकडं तिकडं ठेवण्यापेक्षा मी तिथं ठेवते. कारण की जी कोठ्या आहेत ना माझ्याकडे ना कोठ्या होत्या, पण त्यात आहे ना धान्य खराब व्हायचं म्हणून मग मी ते देऊन दिलं <laughs> कंपनीमध्ये, म्हणजे बरेच वर्ष झाले आता त्याला. आणि ठेवायला मी ना देवाच्या खाली ना ते जे 2 कपाट आहे ना तिथं मी कोट्या ठेवायला जागा केली होती आणि तिथे बरोबर त्या कोट्या ठेवता येत होत्या आणि तिथे धान्य बसायचं, पण ते खराब व्हायचं सारखं सारखं आणि ते खूप त्रास व्हायचा आणि एक तर वाळायला वगैरे जागा नाही. सो मग मी ते देऊन दिले आणि मग मी ह्या पद्धतीने ठेवते इथं गोण्या. तर आता असं आहे. आता हे ना इकडं जसं खिडकी आणि ते बरंचसं राहिलेलं आहे, तर आता हे ना हे झटपट आवरते मी. चला तर चला आता इथे ना मी ना खिडकी धुवायला घेतली आहे. तर धुवायला कसं म्हणजे मी ना नळी लावूनच धुत असते, पण ह्यावेळेस कसं मी नळ चेंज केले ना तर ती नळी कशालाच बसत नाही आहे. त्याच्यामुळे आता इथं मी बादलीमध्ये पाणी घेतलं आहे आणि मग मगने ना पाणी टाकून व्यवस्थित धुवून घेते, कारण की जी जाळी असते ना तर ती अशी पुसल्या वगैरे जात नाही, कारण धूळ खूप असते. म्हणून मग मी ना व्यवस्थित असं पाणी टाकूनच ती जाळी धुते आणि मग नंतर ना व्यवस्थित आहे ना अशी ना कापडाने पुसून घ्यायची आणि मग छान अशी निघते खरं खिडकी. तर मी ह्या पद्धतीने करत असते. तर चला आता इथे खिडकी वगैरे पुसून झाली आणि मी भिंत, कारण की भिंत आहे ना मी नुसतीच असं झाडून वगैरे नाही घेत, कारण की आहे ना म्हणजे हा जो कलर आहे ना हा प्लॅस्टिक पेंट आहे, त्याच्यामुळं मी व्यवस्थित आहे ना असं घासून वगैरे ना भिंत पुसत असते. तर आता वरती ना एवढं खराब नसतं, तर मग मी आहे ना फक्त पुसून घेते. आणि खाली कसं हात वगैरे लागलेला असतो, मुलं असतात, मग आपले पण कधी कधी हात लागतात, परत धुळीने ना असं भिंत काळी वगैरे होत असते. तर त्याच्यामुळे मग मी आहे ना खालचंच आहे ना व्यवस्थित असं आहे ना कॉच ब्राईट घेते आणि विम लिक्विड किंवा कॉलिनचा स्प्रे जो आहे त्याने व्यवस्थित आहे ना असं मारायचं आणि व्यवस्थित असं घासून आहे ना व्यवस्थित असं निघतं. आता तुम्ही बघू शकता आता इथं किती ना ते पडदा लावलेला असतो आपण, तर त्याने किती काळं झालेलं आहे. तर आता हे सगळं आहे ना मी ना घासणार आहे आणि मी पुसणार कशाने आहे, तर पहिले मी कापडानेच पुसायची, मला खूप वेळ जायचा, कारण की सतत आहे ना आपण ते पुसणार, परत ते कापड पिळून घेणार, त्याने ना माझा बराचसा असा वेळ जायचा. नंतर मग मी थोडंसं असं डोकं लढवलं की जे आपण आहे ना फरशी पुसायचा जो मॉप असतो बघा, तर तो मग मी वापरायला लागली. आणि जो मॉप आहे ना त्याचं जे पुढचं असतं ते मग मी ना नवीन वापरते, म्हणजे भिंती वगैरे पुसायला. फरशीचं जे असतं ना ते नाही वापरत मी, तर नवीन मी ना यूज करत असते. तर बघू शकता ह्या पद्धतीनं मग मी ना पुसते. तर दरवेळेस आहे ना आपण जेव्हा पण पुसतो ना तेव्हा परत एकदा पाण्यातून आहे ना मी हे करून मग पुसत असते. तर हे ना खरं सांगते इतकं सोपी पद्धत आहे आणि लवकर आपल्या भिंती पण आहे ना पुसल्या जातात. तर आहे ना मग आता इथं इस्त्रीचा जो टेबल आहे तो पण घासून वगैरे पुसून घेत असते. आणि आता तिचं आहे बेडवरचं जे सगळं सामान आहे ते आता मी काढून घेते आहे आणि तिथं पण आहे ना मी ह्याच पद्धतीने आता पुसणार आहे. तर आता वरचं पण आहे ना बघा आपले जे जाळं वगैरे असतात ते पण आहे ना झाडूने आपण हे करतो, पण ते काय व्यवस्थित निघत नाही, तर मग मी ते पण आहे ना इथं मॉपने आहे ना पुसून घेते. तर आता आहे ना हे जे वॉलपेपर लावलेलं आहे तिथं घासत वगैरे नाही मी, नाहीतर ते खराब होईल. तर तिथं मी फक्त आहे ना आता पुसून घेणार आहे मॉपने. आणि जे तिथं आता इथं तिने लावलेलं आहे त्याला पण आहे ना व्यवस्थित असं पुसून घेतला. आणि वरती मी म्हटली एवढं काही फक्त धूळ असते पण ती पुसल्या जाते, तर ते फक्त ना मॉपने मी पुसून घेणार आहे. आणि जे खालचं आहे ते व्यवस्थित असं घासून घेणार आहे मी. बघू शकता ह्या पद्धतीने कलरला वगैरे काहीही होत नाही, म्हणजे निघत नाही, कारण की हा प्लॅस्टिक पेंट आहे म्हणून. तर आता आहे ना ह्या पद्धतीने मी पुसून घेणार आहे. आणि फॅन आहे ना मला तिने पुसून दिला रुचिकाने, तर ती म्हटली आहे मी पुसून देते, कारण की मला आहे ना स्टूल किंवा जी सीडी असते ना त्याच्यावर उभं राहून पुसावं लागतं, पण तिने पुसलं ते मी काही शूट <laughs> नाही केलं. तर मग आहे ना तिने तो फॅन वगैरे मला पुसून दिला. तर आता इथे आला आहे दरवाजा, दरवाजा पण पाठीमागून आहे ना खराब होत असतो आपला, तो पण आहे ना मी व्यवस्थित आहे ना असा घासून पुसून घेत आहे. आणि मेन म्हणजे गादीच्या खाली, तर सगळ्यांच्या गादीच्या खाली नक्की मला सांगा काय काय सामान असतं ते. माझं तर नक्की ना कधी कधी पिशव्या मी ह्या ठेवतच असते हमखास, कारण की ना दरवाजाच्या मागे किती पण लावलं ना मग तो दरवाजा आहे ना व्यवस्थित लागत नाही. पण मग मी असं ना पिशवीच्या खाली पिशवी असं लावते मी, पण तरी पण आहे ना आपल्या घरात भरपूर अशा पिशव्या असतात, तर कधी कधी मग मी ते गादीच्या खाली ठेवत असते. तर आता हे इथल्या पिशव्या ते काढून घेते आणि मला आहे ना जे शूटिंगसाठी जो पेपर लागतो ना तो पण मी इथं व्यवस्थित ठेवते, कारण की मग इकडं तिकडं जर ठेवला ना तर फोल्ड होतो, त्याच्यामुळे मग मी तो गादीच्या खालीच ठेवत असते. तर आता इथं गादीच्या खाली पण आहे ना मी व्यवस्थित पुसून घेत असते, म्हणजे गादीच्या खालचं म्हणजे आपला जो पलंग असतो तो गादी व्यवस्थित सरकवली मी आणि व्यवस्थित असं आहे ना पुसून घेते, कारण की इथे पण भरपूर अशी धूळ असते आपली. तर मग ती व्यवस्थित पुसून घेतल्यानंतर मग आहे ना नंतरून थोड्या वेळ वाळून द्यायचं हे आणि मग नंतरून गादी व्यवस्थित सरकून घ्यायची. तर आता इथे माझं आहे ना सगळं काही आवरून झालेलं आहे. बाकीचं नंतर मग मी काही शूट वगैरे एवढं केलं नाही. नंतर सगळं पुसायचं वगैरे होतं, साईडचं वगैरे ट्रॉली वगैरे सरकून ते सगळं मी ना सरकून पुसून वगैरे घेतलं. तर आता छानपैकी ना फ्रेश तिचं बेडशीट वगैरे टाकून घेते आहे मी इथे. तर आता बेडशीट वगैरे टाकून घेतलं आहे, तर पडदा लावते. तर रुचिकाला मी सांगितलं थोडीशी मला मदत करतं, तिने इथे ना सगळं आहे ना आता डबल म्हणजे फिट्ट करून टाकलं. तर मी तिला म्हटली की मी इकडचं पकडते, तू इकडचं पकड. तर तिने ना तितका नट आहे ना इतका फिट्ट करून <laughs> ठेवला, तर मी इतकी हसत होती त्या गोष्टीवर. तर परत एकदा आणि मग मी ना आता हे काढलं आणि परत एकदा पडदा लावला. फायनली ना रुचिकाचा रूम आहे ना इथं आवरून झालेला आहे. तर पूर्ण आहे ना मी तुम्हाला आहे ना रूम दाखवते रुचिकाचा. तर पूर्ण एका दिवसामध्ये ना तिचा रूम मी आवरून घेतलेला आहे. चला दाखवते. इथे बेडशीट पण टाकून झालेली आहे माझी, ती बघितलीच तुम्ही. आणि छानपैकी आता इथे अशी कॅन्डल लावली आहे आणि ती सेंटेड आहे. आणि इथे एक बॉक्स ठेवलेला आहे, तर तो तिचा डेली यूजसाठी म्हणजे ज्वेलरीसाठी ठेवला आहे मी, तर असं ठेवलेलं आहे. आणि यात आहे ना लाईटिंग आहे ॲक्च्युली, पण त्यातले ना हे जे सेल आहेत ना हे संपलेत, तर ते आता नंतर टाकेल मी, ते छान दिसतं कारण की. आणि बस ती तिचे फोटो फ्रेम तिला बड्डेला दिलेली ती पण आहे ना थोडीशी फार धूळ बसलेली ती, ते पण हे करून घेतलं. आणि हे फोटोचं परत व्यवस्थित आहे ना चिटकवले, ते असे निघालेले होते पुसताना, आणि पहिलेचे पण मग थोडेफार हे करून घेतले. आणि तिची गिटार बस मग आता. आणि हे जिथं लावलेलं होतं ना तर ती म्हटली आई आता मला नको येते, तर मग मी ते काढून टाकलं. बाकी तिथं काहीच असं लावलेलं नाही आहे, तिला जेव्हा पाहिजे मग ती तेव्हा तिथे ॲड करेल. बस हे तिचं व्यवस्थित झालं आहे. बाकी कपाटन तिथं तुम्ही बघितलंच आतून बाहेरून पण व्यवस्थित. आणि पडदा पण लगेच सुकून गेला, मग मी तो लावून दिला, नाही तर मी दुसरा काढला होता.
लावायला, पण तो सुकून गेला. आणि आता इथले जे इस्त्रीच्या ज्या चादर आहेत त्या धुवायला टाकल्या आहेत मी. आणि बघा तिचा उद्योग अभ्यास करताना. सो आता तो पण व्यवस्थित झालेला आहे. आणि हे दोघांचं कपाट दाखवलं तुम्हाला मी. आणि हा तिचा टेबल हा पण झाला आहे बऱ्यापैकी. आणि हे बस आता हे सगळं काही तिचा रूममधलं आहे ना आवरून झालेलं आहे. असा दिसतोय तिचा रूम आता. आणि दरवाजा पण सो छान असा फ्रेश दिसतोय तिचा रूम आता. बऱ्यापैकी थकलेली आहे. दुपारी मी थोडा वेळ म्हणजे थोडा वेळ हे ब्रेक घेतला होता, म्हणजे मी एक अर्धा तासाचा जेवण वगैरे केलं मी. त्याच्यानंतर आहे ना मग लगेच आवरायला सुरुवात केली. म्हणजे एवढा काही वेळ लागला नाही, पण मध्ये ना थोडंसं मावशी आल्या, प्लस मग धुण्याचं काम होतं ते, नाही तर आहे ना माझ्या मते 2 ते 3 तासामध्ये ना रूम होण्यासारखा होता आणि तो झालेला आहे. छान असं तिचा रूम आवरून झालेला आहे. मधला पॅसेज पण आहे ना मी आवरून घेतलेला आहे. आता फक्त मोठा बेडरूम म्हणजे माझा बेडरूम आणि किचन आणि हॉल असं राहिलेलं आहे. तर त्यातलं पण बऱ्यापैकी ना मी किचनमधलं आहे ना थोडं थोडं आवरून घेतलं आणि तुम्ही ट्रॉलीचा व्हिडिओ तर बघितलेलाच आहे. तर ते पण मी ना जेव्हा जेव्हा करेल तेव्हा तर तुमच्याबरोबर मी तेच नक्की शेअर करणार आहे. मी माझा पण रूम कसा आवरते किंवा हॉल आणि किचन पण, तेही मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करणार आहेत. आणि कसं म्हणजे मी जे मॉप वापरून जे पुसते तर ते कसं वाटले आयडिया तीही सांगा मला आणि तुम्हीही ट्राय करा. तर चला मग आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.